नमस्कार. नमस्कार, मी जयश्री लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे दादा ताई? नमस्कार. कसे आहेत सगळेजण? लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. चला ताईंनो, दादांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे. नमस्कार दादांनो, नमस्कार. आज काय काम चालू आहेत? माझी बी दुकानात आली मी बी. दादांनो, ताईंनो, कसे आहेत? बरे आहेत का? जेवण झालं का नाही सगळ्यांचं? हाय दादा ताई, जेवण झालं का? दादा ताई, जेवण झालं का? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा बरं का. नवीन आहात पण जरा नवीन चॅनल लोकांना बी जरा सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळे नस पुढे जाऊ शकत नाही. नमस्कार दादांनो, ताईंनो, लाईव्ह चालू झालं आपलं. लाईव्ह चालू झालेलं आहे. नमस्कार दादा, कोण आहे? ताई आहेत, दादा आहेत. जेवण झालं का? जेवण झालं का? हॅलो दादा ताई, कोण आहे? जेवण वगैरे झालं का? काय कसे आहेत? बरे आहेत का?
चला, लाईव्ह चालू झालेलं आहे. कसे आहेत, बरे आहेत का दादा ताई? कोण आहेत समोरून? हाय. आता जेवणाचा टाइम झालेला आहे. तुमचं झालं का जेवण ताई, दादा? कोण आहेत त्यांनी? लाईव्ह चालू झालेलं आपलं. नमस्कार. कसे आहेत? लाईव्ह चालू झालेला आहे दादा. जेवण झालं का? चला बघू, लवकर लवकर या लाईव्हना. नमस्कार दादा ताई, कोण आहेत त्यांनी प्लीज. लाईव्ह चालू झालेला आहे. दादा ताई कोण आहेत? लाईव्हला चालू झालंय आपलं. कसे आहेत? प्लीज कमेंट करायच्या अगोदरी मी सांगते की मराठीमधनं कमेंट केलं तरच तुम्हाला मी बोलू शकते, नाहीतर नाही. तुमचे मराठीतूनच बोला तुम्ही मला. मराठीतून केलं तर खूप ध मस्त होईल. दादा ताई नमस्कार, पण नमस्कार. मराठीतूनच करा प्लीज. दादा ताई समोरून कोण असेल त्यांनी प्लीज मराठीतून करा, तरच मी उत्तर देऊ शकते, नाही तर नाही बरं का. हाय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. न सबस्क्राईब करता लाईक केल्याशिवाय जाऊ नका प्लीज. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा बरं का. हॅलो दादा ताई, कोण आहेत त्यांनी प्लीज मराठीतून कमेंट करा.
मराठीतून कमेंट करा प्लीज दादा ताईंनो. जेवण झालं का? कसे आहेत? बरे आहेत का सगळे? जेवणाचा टाइम झालाय, सगळे जेवायला गेले की काय? मंडळींनो, कसे आहेत सगळे? जेवायला गेले का काय काय काय? जेवण करतात का ताईंनो? तुम्ही स्वयंपाक करताय? लाईव्ह चालू झालेलं आहे, चला. ताई दादा कसे आहेत? लाईव्ह चालू झालंय. मस्त असं छान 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 काम चालू आहेत, काम चालू आहेत, काम चालू आहेत. आपले व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? दादा ताईंनो, व्हिडिओ आवडतात का? हाय, व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? ताई दादा कोण आहेत तुम्ही समोरून? हाय, ला आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ते जरा सपोर्ट करत जावा. कामाधंद्यातनं इतक्या वेळ काढून करतो आम्ही बी. हम्म. चला ताईंनो, दादांनो.
मामी, गाऊन झालं का?
नाही रे बाळा, आज आले नाही तर.
मग कधी? उद्या.
हम्म, उद्या तू.
कस्टमर चालले. चला लवकर लवकर लाईव्हला या. नमस्कार दादा ताईनो, या पाहू लाईव्हला. जेवण करता का काय? आज जेवण चालू आहे का काय दादा ताई कोण आहे? हॅलो. हम्म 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 हम्म. नमस्कार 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 नमस्कार. कसे आहेत कसे आहेत? नमस्कार ताई दादा कोण आहे त्यांना माझी जेवण झालं का? सगळेजण काय आज जेवणाच्या टायमाला लाईव्ह चालू झालं का काय? हम्म. येऊन परत जाऊ नका. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. आज काय मूड नाही का काय सगळ्यांचा? हो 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 हो. लाईव्ह चालू झालेलं आहे. या बघू please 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 please. इतकं सपोर्ट करून आतापर्यंत आपल्या चॅनलला मस्तपैकी इतकं छान हे केले. लाईव्हला या ना प्लीज. नवीन यूट्यूबला आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. छान माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? ताई दादा कोण आहेत का? लाईव्ह चालू आहे. लाईव्ह चालू आहे प्लीज. नमस्कार दादा ताई, लाईव्ह आपलं चालू आहे. चला तरी.
लाईव्ह चालू आहे आपलं. प्लीज दादा ताई चालू करा. कसे आहेत? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा, तसंच जाऊ नका बरं का. लाईक सबस्क्राईब करत जावा. हॅलो हॅलो हॅलो, चालू आहे आपल्या लाईव्ह अजून. हाय दादा ताई, लाईव्ह चालू आहे आपलं. कमेंट करू शकता, पर प्लीज मराठीतून करा बरं का. मराठीतून करा. जेवण वगैरे झालं का? नमस्कार दादा ताईंनो. हाय हाय, लाईक करत जावा, सबस्क्राईब करा चॅनलला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान वाटतं हो जरा. हाय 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 हाय. हम्म. होय, नमस्कार. चला तरी लाईव्ह आपलं चालू आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच जाऊ नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा. प्लीज प्लीज, तुमच्या सपोर्ट आपल्याला थोडंसं. दादा ताई कोण आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. कशा आहेत? जेवलं का ताई? ताई जेवलं का तुम्ही? टाइम झालं जेवायचं. आता मला बी जायचंय घरी, मी बी जाणार आहे आता घरी. नमस्कार ताई. डेली लाईव्ह चालू आहे.
हाय ताई, लाईक करा. जेवण झालं का तुमचं? ताई, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच चॅनल सोडून जाऊ नका, सपोर्ट करा प्लीज. कशा आहेत? बरं आहे सगळेजण? जेवण वगैरे झालं का? लाईक करा प्लीज. Thank you दादा, thank you. Like केल्यामुळं thank you. हा, जेवण झालं का तुमचं दादा, ताई? कोण केलं तरी सबस्क्राईब माझ्या चॅनलला, लाईक केलं, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल खूप धन्यवाद बरं का. कसे आहेत? हो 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 हो. ताई, दादा, जेवण झालं का? कसे आहेत? बरे आहेत का? मी बी बरी आहे, मस्त आहे. आम्ही चालली आता घरी आता जेवण. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं? नमस्कार ताई, प्लीज. ताई, दादा, कोण आहेत तुम्ही? लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. ताई, दादा, चॅनल सो जायच्या अगोदर तरी प्लीज लाईक करा. खूप छान. काय मग, काय चाललंय? बरे आहेत का? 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 काय गप्पा गोष्टी चालल्या? हे एक भारी झालं बरं का, लाईव्हच्या निमित्तानं गप्पा मारायला भेटतं कुणाशी, नाहीतर नेहमीच आपलं दुकान, काम, धंदा यातच टाइम जातो.
हॅलो, नमस्कार दादा, ताई, लाईक करा चॅनलला आपल्या. न लाईक करता जाऊ नका. प्लीज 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 सपोर्ट करा. जेवण झालं का तुमचं दादा? उज्जैन सोलापूरमध्ये संपूर्ण शिव स्वयंपाकाचे संपूर्ण संपूर्ण तापमानाचे. प्लीज प्लीज लाईक सबस्क्राईब करा. दादांनो, ताईंनो, जेवण झालं का? काय म्हणताय, जेवण झालं का नाही? कसे आहेत मंडळी? मंडळींनो, कसे आहेत? जेवण वगैरे केलं का? मस्तपैकी जेवण, मस्त ताणून हाणून. नमस्कार नमस्कार नमस्कार. आपल्या चॅनलला तुमचं प्रतिसाद असल्याशिवाय आपल्या चॅनलचं वॉच टाईम वाढू शकत नाही, म्हणून प्लीज सगळ्यांनी मिळून आपल्या चॅनलला वॉच टाईम वाढवण्यामध्ये मला मदत करावी, हीच तुम्हाला नम्र विनंती आहे सगळ्यांना. प्लीज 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 नम्र विनंती आहे.
प्लीज सगळ्या लाईव्हच्या माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे, भाऊ, बहीण, दादा, ताई, सगळ्यांना एकच बोलते, प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. काय आज काय जेवण काय सगळेजण जेवण करतात का काय? लई लई लाईव्ह चालू आहे या. प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आठवणीनं करा, आपल्या चॅनलला लाईक करा दादांनो, भाऊंनो.